शिवराय. आम्ही इथं मांजरा पट्ट्यातील रेणापूर तालुक्यातील सांगवी या गावी इथं आहोत आणि या सांगवी गावामध्ये मराठा आरक्षण लढ्यातील सक्रिय कार्यकर्ते आणि मनोजदादांना मानणारा वर्ग, दादांनी जे आव्हान केलेलं आहे की गावागावात मराठा सेवक टीम तयार करा आणि मराठा सेवक टीम म्हणजेच MST या सांगवीमध्ये ही आपल्या पुढे आहे आणि सगळे दादांसाठी काम करणारे, पक्ष आणि नेता बाजूला ठेवून मराठा समाजाच्या आन बान शानसाठी प्रयत्न करणारी ही मनोजदादांची मराठा सेवक टीम या सांगवीमध्ये तयार झालेली आहे. एक मराठा, एक मराठा! मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरेंगे.
तर या सांगवी गावामध्ये मराठा सेवक टीम तयार होती. आपण इथून प्रत्येकांची ओळख करून घेऊया.
दत्ता बाबासाहेब जाधव, सांगवी.